अर्धा किलो द्याच. कुठलं बांगडे बोलता? वेगळं येत नाही. अच्छा, एक पापलेट पण करा ना चांगली साईज. कालवण बनवायचं थोडंसं. हां बरोबर, 250 ग्रॅम. ओके. आणि स्नेहा बघा मस्तपैकी इथं भाकरी बनवते, लाटून बनवते का?
लाटून बनवते. हा हो, कारण ते मला हाताने थापलेली.
फुगले पण मस्त. कालवण झालं? चला तुम्हाला एकदा दाखवतोय बघा, कोलंबीचा कालवण.
झाले दोन्ही पण.
वा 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 वा. पापलेटचा कालवण, वा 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 वा. तांदळाची भाकरी एकच नंबर. आता एकदम परफेक्ट जमते तुला भाकरी.
लाटून केल्या ना असं.
अरे लाटून असो ना तर कसं पण असो, पोरीला आणि नवऱ्याला बनवून देतच नाही, याला महत्व आहे.
कसं पण असं.
मसाले बघा सर्व आता सील पॅक केलेले आहेत, सर्व बॉक्समध्ये ठेवले. 100 किलो मसाला या. आणि या साईडला जो 35 किलो मसाला आपण काढलाय ना, हा ऑर्डरचा आहे. आता ना आपण Panvel फिश मार्केटमध्ये आहोत, Uran Naka Panvel fish market. चिंबोऱ्या बघा कितीला आहे ताई? कितीला आहे हो? हा, सगळ्या अंड्यांचे आहेत का? कितीला आहे? 2500 रुपयाला सर्व अंड्यातले आहेत. काय मावशी, काय बोयटा? बोयटा कसं आहे वाटतं यो? चिचपारची मावशी आहे ही, माहिती आहे का नाही? 2-3 वेळा तर रिक्षा नेली मी. कसं आहे वाटतं यो? मला वाटा नाही पाहिजे, मी फक्त व्हिडिओ बनवते. 300 रुपयाला, 300 रुपयाला. आणि हे पंटूस मासे 400. आपल्या खाडीतले आहेत का? आपल्या एअरपोर्ट मध्ये ती गाडी का? अच्छा. काय वाटते मग, दिवा पाटीलचं नाव देणार का नाही एअरपोर्टला? देणार ना? ना ते विमानच उडवून नाही देणार हा? <laughs> बरोबर ना? चल. हा, इकडं काश्या असेल. ताई कितीला वाटाय यो? हा, 300 रुपयाला. बघा जरा,
घे चांगलं घे घे, नको फोटो काढू.
दुकान नाही म्हणा टाकायचा, दुकान तुम्हाला टाकायचं आहे. 300 रुपयाचा का वाटा? हा बघा 300 रुपयाचा वाटा. कशा काय फिरतस? वाम घ्या, आणायला गेलं त्यालाच. कितीला आहे वाम? 350 रुपये किलो.
300 ना.
300 रुपयाला वाटा आहे वाकट्यांचा. बघा मस्त रेड रिव्हिन फिश.
आता त्या मनीषाचं घे.
ताई, कोलब्यांचा वाटा कितीला या?
1600.
1600 रुपये.
5 किलो.
5 किलो 1600 रुपये. आणि मांदेली?
मांदेली आमची नाही, ती घेऊन आली.
हा, कितीला आहे पण तो?
ती 200ला असते.
200 रुपयाला मांदेली. हे बघा, हे ताई, ताईंजवळ ना टायगर Prawns आहेत. जिवंत आहेत, एक दोन जिवंत आहेत. हा हा जिवंत आहे बघा. हे बघा टायगर Prawns. अरे वा, कितीला आहे वाटा ह्यो?
हा 1500.
1500 रुपयाला वाटा. कारण टायगर Prawns बघा किती मोठा आहे. हे बघा जिवंत कसा उडतोय, मस्त. काय बोलता दादा? सुरमई मस्त मोठी आहे. कशी देतो किलो?
अरे तू ब्लॉगर आहे ना?
हा हा,
तुझे बघतो, रेग्युलर बघतो मी.
नमस्ते.
छान आहे.
Thank you, thank you. नाव काय?
माझं नाव दिनेश पटले.
तर दादाने आपल्याला ओळख दिली. Thank you so much. कधीपासून तरी पण व्हिडिओ बघताय? किती टाइम?
आता मी जवळजवळ 1.5-2 महिने आता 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 बघत.
1.5-2 महिने झाला. कुठले तुम्ही?
मी इथलाच Panvel चा आहे.
Panvel मधलाच. Thank you.
मी तो कोणता आपला तुझा विशालचा बघितला, विशाल वाघिलकरचा, आणि त्याच्यानंतर दिवाळी मार्केटचे 2-3 बघितले, पण छान आहेत तुझे.
हां हां, अच्छा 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 अच्छा. Thank you, thank you so much.
चल, all the best.
खूप छान वाटलं भेटून. कशी देता हो?
500.
500 रुपये किलो. किती किलोची असेल सुरमई?
1.25 किलो, 1.5 किलो.
1.25 किलो, 1.5 किलो. दाखवा ना अशी एक उचलून. अरे वा, मस्त आहे. हा, हे किती किलोमध्ये बसेल?
1.5 किलो, एक 800.
एक 800. 2 किलोला 200 ग्रॅम कमी आहे. आणि पापलेट कसे देता हो?
पापलेट आहेत ते 1100.
1100 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतील?
इकडं बघ, 5 बसतील, 5 200 ग्राम ते.
5.
हे 4 बसतील मोठे.
1 किलो. अच्छा. कोलंबी
400 रुपये.
अर्धा किलो द्याच. अर्धा किलो कोलंबी घेतो मी. आणि दादाजवळ ना एनी टाईम या, तुम्हाला होलसेल रेट भेटेल. फक्त लवकर येण्याचा प्रयत्न करा. जसा दिवस वाढत जाते तशी प्राईस पण वाढत जाते ना.
शेठ, पापलेट कसे?
नंतर रिटेल लागतंय ना मार्केट. तू किती वाजेपर्यंत असतोस दादा इथं?
मी 9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत. पण 9 वाजेपर्यंत होलसेलच देतस का रिटेल देतस?
नाही, तोवर होलसेल, नंतर मग रिटेल.
तवर होलसेल, जोपर्यंत आज तोपर्यंत होलसेल. ओके. अर्धा किलो कोलंबी घेऊया. आणि बांगडे कसे आहेत?
100ला 5.
100ला 5 का बांगडे? कुठलं बांगडे बोलता? वेगळं आहेत ना हे?
हे कार्ड बांधले.
अच्छा, हे बघा, हे बांगडे 100 रुपयाला 5. साफ करून द्या. एक पापलेट पण करा ना चांगली साईज. एक पापलेट घेतो कालवणासाठी.
खाणारा एकटाच आहे ना, म्हणून जास्त क्वांटिटीने आले घेऊन जात. कालवण बनवायचं आहे थोडंसं. हां बरोबर, 250 ग्रॅम. ओके. दादाकडनं आपण कोलंबी आणि पापलेट घेतलाय. चल दादा, चला भेट दे आयुष्य दादाला. हा याच्यामध्ये द्या ना थोडे. ओके. मग काय ट्रिप प्लॅन वगैरे आहे की नाही कुठला?
पुढच्या वर्षी जाणार आम्ही.
कुठं? चारधाम. दादा एक जातच असतात दरवर्षी, तुमची ट्रिप असते ना? चल चला मग. ताई कसं आहे हलवा? 1200 रुपयाला जोडी. 1200 रुपयाला जोडी. हे बघा हा काशीनाथ काशा, काशा नावाने फेमस आहे मार्केटमध्ये. संपल्या का काय कोलंब्या सगळ्या आहेत? कशी देतेस पाटी? हा 1500. किती किलो आहे? 5 किलो. 5 किलो 1500 रुपये. कमी पण होतील. तर फायनली आता आपण मासली घेतलेली आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, गाडे पहिले बघू दे. आता कसं मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिना आहे आणि मासली कशी जास्त काढत नाही, जास्त मासली संपत नाही. आणि एकदा मासली म्हणजे एकदा म्हणजे बोलतात बोटीतनं काढली ना तर पटकन खराब होऊन जाते. तर त्याच्यामुळं उपवास आहे, तर त्याच्यामुळे जास्त मासली काही बोटवाला काढत नाही कोली लोक. तर आता आपण मासली घेतली, तर चला आता आपण जाऊया घरी. घरी जाता जाता आपल्याला ताडगोळ्याची हातगाडी दिसली, तर ताडगोळे घेऊन जातोय. 150 रुपये डझन. कुठनं येतात हे सर्व? पालघर. आ
डहाणू,
डहाणू कहाँ पे आया? गुजरात के पालघर?
पालघर से आगे डहाणू, पालघर से आगे डहाणू।
पालघर ना. हाँ तो वही तो मैं बोल रहा हूँ, पालघर से ना. ये आपले ताडगोले कट करायची ट्रिक बघा, एकदम बरोबर त्याच्यातनं गोला काढतात ते. एक डझन घेतोय मी. मस्त पानी में वो निकालो मत, हाँ मस्त पानी में भरा हुआ चाहिए मेरे को.
पानी भरा हुआ है।
हाँ आणि कडक नको देऊ, नरम दे. साईज पण छान आहे, एकदम नरम आहेत मस्तपैकी, एकदम परफेक्ट काढते बघा. ये फुटा हुआ है क्या?
ये फूटा हुआ है, एक डाल देता हूँ मैं इसको, एक्स्ट्रा डाल दूंगा, ठीक है।
ठीक है.
तर आता आपण ताडगोले पण घेतलेले आहेत, तर चला घरी जाऊया. तर आता आपण घरी आहोत. तर कसं आहे, आता आज भरपूर काम आहे म्हणून आम्ही संध्याकाळीच आता जेवण वगैरे बनवणार ना.
हो.
तर बाहेरून सँडविच आणलेलं आहे. हे बघा, हे मसाले सर्व भरायचे आहेत आज. हा काम भरपूर आहे. ये सानू पटकन.
रात्री किती जेवलेलो मी अशी झोपले.
हा सानू आली. का
मला नको.
तुला नको?
गरम बघ किती होत.
Thank you. तुला?
मला नको, तू खा ना.
मस्त लागते ना हे खायला?
खाते ना मी, आहे ना.
चाल तुला
नाही, मी खाते माझं ना पण.
तरी तू खाशील मला माहिती आहे. ताडगोले मार्केटमधनं आणले होते, स्नेहाने मस्त साफ करून दिले.
ये घे.
सानू तुला पण घे 3 3 3.
ये रिचू, ये नुसतं धावत धावत येते.
सकाळी आलो तेव्हा मी डायरेक्टली 3 खाले, राहिले 9.
ये घे, ये घे, ये घे. आली रिचू. रिचूला पण आवडेल ना ज्यूस.
जसं आपण बोलतो ना, आपला शेंगाडे खायचं असतील भारीवालं तर उरणलाच जावा.
हा,
ताडगोल्यांचा पण तसाच विषय हा, उरणला भारी भेटतात ना.
ये आले कुठून आणलेत मग?
येत ना आणलं उलवेमधनं, पण असं नाही, हे तर सगळीकडेच भेटतात.
हा हा, ते आपण जेव्हा पहिले सिडको कॉलनीमध्ये राहत होतो तेव्हा आपण मार्केटला जायचं, कसं घेऊन यायचं ना, फणस पण आणायचं बघा, एकदम भारी वाटते.
हा, फणस फणस, ताडगोले आणि पुन्हा आपला शेंगाडे हे मस्त भेटतात तिथं उरणमध्ये.
ये घे. हा, शाळा बरोबर.
चला या सर्वांनी ताडगोले खायला. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आईस ॲपल ना?
आईस ॲपल. हा, आईस ॲपल.
आईस, आईस. आगरीमध्ये आईसला आई बोलतात.
आईस कापूस.
आईस ॲपल या खायला.
कसं आहे ना, मस्त. तो संपला पण.
ज्युसी.
हिचं बघा.
सानू संपवलं पण मस्त ना कोवलं.
लिचू. एकदम टेस्टी आहे.
एक घे तुला अजून. मी खालीच 3 म्हणून. घे.
ये.
तर मसाल्याचे ना टोटल 3 बॅग आहेत, त्याच्यातनं 2 बॅग भरून झालेले आहेत. तर आता कसं जेवणाचं पण मग टायमिंग निघून गेला मग फायदा नाही. तर स्नेहा कसं आता जेवण बनवते, तर पटकन मी पण रेसिपी शूट करतो आणि मग मसाला भरायला जाते राहिलेली पण ना.
हो. चालेल. हां.
सर्वात पहिले बघा नंगरी ठेवली गॅसवरती, तेल टाकलंय जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आजच्या रेसिपीमध्ये आज काय काय, कोळंबीचं कालवण आणि पापलेट माशाचं कालवण.
कोळंबीचं कालवण, पापलेटचं कालवण आणि भाकरी, राईस, माझ्यासाठी खिचडी.
ओके हां. तर सर्वात पहिले बघा वाटण टाकलेलं आहे. वाटणमध्ये काय काय घेतलेलं आहे, आला, लसूण आणि मिरची घेतलेली आहे.
मिरची, कोथिंबीर नव्हती म्हणून नाही टाकली.
याच्यामध्ये कोथिंबीर ॲड नाही केलेली आहे, तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकताय ना.
हो. हो.
दोन्ही पण रेसिपी एकेच वेळी बनवते आणि दोन्हींची पण रेसिपीची प्रोसेस सेम असणार.
हो, इन्ग्रेडियंट पण सेम असणार.
मसाले जे काय असणार, हा मग तेच मसाले वगैरे काय असणार ते सेम असणार.
हो
मसाला फक्त स्नेहा लजीज मसालाच असणार.
बस.
मग त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, दोन्ही पण रेसिपीमध्ये सेम. मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
हो. तर जो आपण काल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल नवीन बनवला आहे तो यूज करणार आहोत, नवीन मसाला म्हणजे.
ओके.
बघा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया यावी की दरवेळेस आपण काय जुना पण केला तर तसंच होणार आहे, असं काय नाही की सेम झालंय का नाही असं.
आणि सर्वांना आताच सांगतो, जो कोणी आता बघा मसाला आपल्याकडनं ऑर्डर करणार ना, जेव्हा मेसेज करताना आपला मसाला ना मीडियम स्पायसी असतोय, एकदम स्पायसी नाही, मीडियम स्पायसी.
हो बरोबर.
कारण जास्त स्पायसी खाल्ल्याने काय होतं माहितीये का, ऍसिडिटी होतोय, त्रास होतोय.
त्रास होते प्रत्येक गोष्टीचा, अति केला तर माहिती त्रास होते, तसं आहे ते.
हा, त्याच्यामुळे आम्ही मीडियम स्पायसी जेव्हापासून आम्ही स्टार्ट केलाय ना तेव्हापासून आम्ही मीडियम स्पायसीच मसाला बनवतो.
आपण जेव्हापासून आपला मसाला स्टार्ट केला तर आधी आम्ही पण भरपूर तिखट खायचो, पण नंतर नंतर आता आपण कमीच खातो.
हा बरोबर. त्यानंतर हळद टाकली.
आता 1.5 चम्मच टाकतो आपण मीडियम तिखटसाठी,
हा, आणि जर जास्त पाहिजे असेल तिखट तर आणखीन वाढवतो.
2-2.5 पर्यंत खाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही होणार.
हा, मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर आम्ही स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही घरी बसून आमचा मसाला ऑर्डर करू शकता.
हो.
आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे.
भाकरी खाशील का?
आली
असं नाही बोलली आज का नाही खाणार?
<laughs>
खाणार ना, किती खाणार? मी बनवणार आहे का ना आता? तू किती खाऊ शकते तसं बोल.
एक अर्धी खाते मी.
1.5.
एक आहे, हा चालेल.
चालेल.
तर आज स्नेहा भाकरी बनवणार आहे.
हो,
आणि हे बघा इथे कोलंबी आता ऍड करते मसाल्यांमध्ये.
फक्त आपला मसाला चांगला शिजला पाहिजे, जसं की टोमॅटो वगैरे असतात ना, तर अजून छान असा टेस्ट येतो.
हा हा,
जर तो कच्चा राहिला ना की टेस्ट नाही येणार मग चांगला.
अच्छा, तर मग एकदम चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं असं म्हणतेस ना तू?
हो, तेल सुटला ना आपला जेव्हा, तर समजायचं की झाला.
हा, सेपरेट झाल्यावरती. हा, हे बघा असं सेपरेट झालं ना तेल का समजायचं मसाले चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत.
हा, हे बघ इथे पण सुटलेलं, शिजले.
आणि कोलंबीला एकदम चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहे स्नेहाने. आणि इथे पापलेट ऍड करते. ओहो ओहो ओहो, पापलेट. आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये पापलेट मसाला.
ओहो ओहो, पापलेट मुंबईच्या लोकांची फेवरेट.
हो.
आणि बघा इथे आता पाणी ऍड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे घाटले मारते स्नेहा. एकच ग्लास ना?
हो.
ओके. मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा काय भारी कलर, एकच नंबर झाल्यावरती तर एकदम अप्रतिम. आता काय करायचं आहे
आता काय नाही, आपण शिजवायचे 10-10 मिनिटं बस.
मग तोपर्यंत आता मी मसाला बनवू का?
तुम्ही करा तो पण, हा मी पुढचं करते मग.
चला नवीन मसाल्यामध्ये काय रिझल्ट येते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो.
हो.
तर मसाले आता सर्व भरून झालेले आहेत आणि स्नेहा बघा मस्तपैकी इथं भाकरी बनवते.
लाटून बनवते हा.
लाटून बनवते का?
हो, कारण ते मला हाताने थापलेली थापलेली टाइम लागेल मग.
फुगले पण मस्त आणि एक झाली पण.
हो.
कालवण झालं. चला तुम्हाला एकदा दाखवतोय बघा.
झाले दोन्ही पण.
कोलंबीचा कालवण, वा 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 वा. पापलेटचा कालवण, वा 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 वा. तांदळाची भाकरी एकच नंबर. आता एकदम परफेक्ट जमते तुला भाकरी.
लाटून केल्या ना असं.
अरे लाटून असो ना तर कसं पण असो, पोरीला आणि नवऱ्याला बनवून देतच नाही, याला महत्व आहे.
कसं पण असं. <laughs> हो, आज कसं आपण दुपारी परत जेवलो नाही आणि मला वाटलं की आता तुम्ही पण बाहेर बघा भाकरी आणायला जाऊ नाही शकत, एवढं काम केलं.
हा हो बरोबर.
मी घरातल्या घरात करू शकते ना.
मस्तपैकी तांदळाची भाकरी दोन झालेले आहेत, म्हणजे एक झाली दुसरी.
आता एक अजून करते, दोन बस.
तर आता स्नेहा जेवण वाढते. सानूनी जेवण घेतलं ना?
तिला भूक लागली ना.
हा.
काय?
अख्खा पीस न तोडशील असं माझं ते.
एक ऑलरेडी तुटला, बरोबर बोलले तुम्ही.
हो, सुगंध काय भारी येते, खूपच छान. चला जेवायला बसू. तुला काय बनवलंय स्नेहा?
खिचडी केली बघा, चालू आहे.
खिचडी. अच्छा,
कांदा लिंबू काहीच नाही पाहिजे.
नको नको, काय नको. तर ही झाली आजची डिश रेडी. चला या सर्वांनी जेवायला. तर हे बघा इथे आता सर्व मसाला भरलेला आहे, 100 किलो मसाला. अजून सील पॅकिंग बाकी आहे. तर जेवून घेतो, जेवण झाल्यावरती लगेच सील पॅकिंग करून घेतो. कोलंबीची curry बघा किती घट्ट झाली. कोलंबी खाऊया. झणझणीत थोडा झालाय, मस्त झालाय. पण पापलेट बघा, या पापलेट खायला. खूप छान, अप्रतिम. दोन्ही पण रेसिपी ट्राय करा. दोन्ही पण रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मसाला टाईप बनवलाय ना, म्हणजे असं म्हणजे ग्रेव्ही थिकवाली.
ठीक बनवले मी ते, जास्त टाइम ठेवल्यावरती असंच होतं माहिती आहे ना.
अल्टिमेट झालेले आहेत दोन्ही पण रेसिपी, नक्की ट्राय करा. तर आता आम्हाला भरपूर सारं काम आहे, तर पटापट जेवून घेतो, मग नंतर मसाले सील पॅक करून घेतो ना.
हो.
आता म्हणजे आता राहिले ते सील करायचं. ही मशीन आहे, या मशीनने मी पटापट सील करणार. आणि इथे 2-4 बॉक्स ठेवते, 3 बॉक्स आहेत, ते 3 बॉक्समध्ये भरून ठेवणार ना स्नेहा.
हो.
स्नेहा किचनमधले सर्व भांडी साफ करते. बाबा बा किती बघा,
पसारा आहे आज.
भरपूर जामच आहे ते, एक तास जाईल आरामात.
अजून इथे पण अर्धे आहेत.
इकडे पण आहेत. अरे हा, चल मग मी हे पटकन करते.
<laughs> चालू आहे.
हा, तर चला आता पटापट मी मसाले सील पॅक करून घेतो. तर रात्रीचे 12:15 वाजलेत, म्हणजे 12:20 झालेत. मसाले बघा सर्व आता सील पॅक केलेले आहेत, सर्व बॉक्समध्ये ठेवले. 100 किलो मसाला या. आणि या साईडला जो 35 किलो मसाला आपण काढलाय ना, हा ऑर्डरचा आहे. तर हे पॅकिंग करणार उद्या सकाळी लवकर उठून. बाकी सर्व मसाला मस्तपैकी बॉक्समध्ये पॅक करून ठेवलेला आहे.
ते ठेवून परत 2 दिवसात जातील, संपतील.
हा, स्नेहाचं आणि स्नेहाचं पण तुम्हाला मी एकदा काम दाखवतोय.
म्हणजे ते आपलं बॅक टू बॅक आहे आपलं काम.
हे बघा, एकदम टकाटक, एकदम किचन.
1.5 तास लागला.
1.5 तास लागला स्नेहाला. मग माझ्यासाठी आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे.
चल ये लिचू.
तर सर्व मसाला मस्तपैकी पॅक करून झालेला आहे. आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. बघा लगेच आली का नाही कॅमेरा जसा ऑन केला तर.
काय झाला, पोट भरला तुझा?
तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. बस लिचू, हा लिचू,
खूप दिवसातून आली ना ऑन कॅमेरा म्हणजे असा. बोल लिचू. नाही बोलायचं, झोप आली.
लिचू, ए बोल, ए नाही, हा
ती एवढी ऍक्टिव्हिटी करते. आता तुम्ही हे बघा ना, हिचा ब्लँकेट हिचा फेवरेट. आता मी कालच वॉश केला.
हा
लिचू कोणाचा आहे हा? आता ती पिंजऱ्यामध्ये असती ना तर तिने एकदम हे केलंच की मला दे, म्हणजे माझ्या अंगावरती असं टाक.
हा
ती झोपते तर हे ब्लँकेट सोबतच झोपते असं वरून, तर तिला ती सवय झाली अशी.
हो
लिचू कोणाचा आहे हा? कोणाचा आहे? बघा तिला असं आवडतं की झोपणार म्हणून.
आवडते असं झोपण्याला,
ये ये इथे.
जाईल लगेच.
<laughs> असं पाहिजे तिला, थंडी लागते थंडी. चला
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.